नमस्कार मित्रांनो, आपला स्वागत आहे शिवशंभू राजे ब्लॉगवर.
आता आम्ही ट्रेनवर निघालो टेंभी नाक्यावर दिघे साहेबांची देवी बघायला. आणि इकडे आमची प्रसिद्ध देवी केलंबा देवी, हा इकडून राईटला केलंबा देवीचा मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. ही बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे तिकडे. हे केलंबा देवीच्या दर्शनासाठी आलेत आणि आता आम्ही चाललो टेंभी नाक्यावर ठाण्याला. भेटूया ठाण्यामध्ये. आता हा पेनहून येताना तुम्हाला कर्नाला किल्ला दिसेल. कर्नाला किल्ला, तिथं पशु पक्षी असतात, अभयारण्य आहे, तुम्ही पाहू शकता. पेन पेनहून सतरा किलोमीटर आहे, पनवेलवरनं पंधरा किलोमीटर आहे कर्नाला किल्ला.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत ठाण्यामधील टेंभी नाका येथील आई दुर्गेश्वरी देवीचं दर्शन घेण्याकरिता.
या दुर्गेश्वरी देवीच्या दर्शनाकरता आम्ही चाळीस वर्ष येतो मी इथे. चाळीस या दुर्गेश्वरी देवीचं दर्शन घेतल्यावर असं वाटतो की मन प्रसन्न होऊन जातो.
ही आहे आई दुर्गेश्वरी.
तर मित्रांनो, आता आम्ही आनंद आश्रमामध्ये जातो आहे धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या दर्शनासाठी. पाहूया आपण. दिघे साहेबांच्या आम्ही आश्रमामध्ये आलो आहे आणि ती धर्मवीर आनंद दिघे साहेब कसे होते हे तुम्ही आश्रमात आल्यानंतरच तुम्हाला समजेल.
नक्की भेट द्यावी.
नक्की भेट द्या, कारण ठाण्याचा वैभव म्हणजे आनंद दिघे. हे पहा, हे आनंद दिघे साहेबांचं स्मारक आहे. ठाण्याची देवीची स्था दुर्गेश्वरी मातेची स्थापना आनंद दिघे साहेबांनी केली आणि हे स्मारक आनंद दिघे साहेबांचं आहे.
रात्रीचे दीड वाजले.
आत्ता पाहू शकता तुम्ही, रात्रीचे दीड वाजलेले आहेत तरी पब्लिक बघा, दर्शन भाविक दर्शनासाठी ही थांबून आहे. म्हणजे पाहू शकता माझ्या मागे दिघे साहेबांचं स्मारक आहे. ही आमची फॅमिली आहे. हे आता तुम्ही पाहू शकता आई दुर्गेश्वरीच्या मंडपामध्ये भाविक किती आहे, भरपूर भाविक आहेत.
भाविकांचे भाविकांचे.
इथे नऊ दिवस एक उत्सव म्हणून साजरा केला जातो. इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण भरपूर काही गेम्स आहेत. तर आमचा मुलगा दक्ष हा फुगे फोडण्यामध्ये व्यस्त आहे. पाहूया आता तो किती फुगे फोडतोय.
सहा चान्स दिलेले आहेत त्याला, त्याच्यामध्ये त्याने चार फुगे फोडलेले आहेत. इथे सहा बॉल गेम आहे, जेवढी टोटल होईल तेवढे इथे गिफ्ट मिळतो. तसे सहा बॉल आम्ही सहा जणांनी मिळून टाकलेत, पाच जणांनी मिळून टाकलेले आहेत. तर पाहूया काय बक्षीस मिळतोय. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे बक्षीस आहेत. जसे तुम्ही बॉलची टोटल कराल तसे तसे तुम्हाला बक्षीस मिळतात. आणि पाहू शकता तुम्ही लहान मुलांसाठी खेळण्यासाठी भरपूर काही इथे आहे. तर तुम्ही जरूर एकदा भेट द्या टेंभी नाक्यावरती. बघूया आपल्याला आता काय गिफ्ट मिळालं आहे बक्षिसामध्ये. तिथे साबणाची पेटी मिळाली आहे दक्ष जाधव यांना. त्यांची एकवीस टोटल झाली, त्याच्यावरती एकवीस टोटल मी साबणाची पेटी मिळालेली आहे. आता मी इथे पाणीपुरी खाल्ल्यानंतर फालुदा खाण्याकरता थांबलो आहोत. फालुदा खाल्ल्या फा फालुदाची एवढी टेस्ट नव्हती. आम्ही आता डी मार्टमध्ये आलेलो आहे. नंतर द्वारकाधीशमध्ये साड्या बघण्याकरता गेलो होतो. आम्ही आता ठाणा टेंभी नाके आनंद दिघे साहेबांची देवी बघून आलो. त्यानंतर डी मार्टला गेलो होतो. आता द्वारका ते होलसेल साडी ते आलो. आता परतीचा प्रवास चालू आहे. आम्ही आता पेणला चालू आहे. तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला तर अत्यंत आभारी आहे. आवडला असेल शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. जय शिवराय.